प्रत्येक हेल्मेट अवस्थेत गुतेल ते.
सांगा की आता पेरणी सुरू झालेली आहे, तुमची एकूण किती एकर रान आहे आणि काय काय कशा कशाची लागवड केली तुम्ही?
हो. 5 एकर. मका, सरकी, सोयाबीन, उडीद, मूग असं वगैरे.
हे पिकं आता उगवले का आणि पावसाची काय स्थिती तुमच्याकडे?
उगायला म्हणजे पाऊसच नाही तर काय उगतील ते.
पण काही कोंब वगैरे निघायला लागले का दाण्याचे काय?
थोडेफार अंकुर येऊ राहिले, पण मग मुंदन झालं ना, त्याच्यामुळे पावसामुळं.
किती दिवस झाले पाऊस नाही?
10-12 दिवस झाले. पाऊसच नाही, नुसतं आभाळ येते.
आणि आता पाऊस जर नाही आला तर मग?
मग आता हे माल तर जाणारच आहे. पहिलेच तर आम्ही कर्ज काढून घेतलेले आहे पैसे, आणि त्याच्यानंतर मग आता बीजवय आणायची म्हणल्यावर अवघडच आहे.
आता मागणी काय आहे बरं?
नुकसान भरपाई असं वगैरे.
नाव सांगा मला.
मीना गजानन पंडित.
राजूदादा, मला सांगा की पेरणी केलेली आहे तुम्ही, कपाशी, सोयाबीन, मका, मिरची लावलेली आहे. पेरणी कधी झाली आणि पाऊस कधी पडला होता आणि आता पावसाची काय स्थिती आहे सगळी लागवड पेरणीनंतर?
दादा, पेरणी होऊन 8 ते 10 दिवस झाले. आता आम्हाला कृषी विभागानं सांगितलं होतं पेरणी करा, पाऊस चांगला पडेल आणि इथून पुढेही पाऊस चालू राहील. पण जवळजवळ 8 ते 10 दिवस झाले पाऊस नाही. पेरणी सगळ्या करून टाकेली. आता मालासाठी आवश्यक आहे. समजा ज्या मक्का टाकेला होता आणि त्याच्यावर एक पाणी पडला होता समजा अगोदरच्या दिवशी, ते आता उगून राहिल्या, त्याच्यावर अशी जाड खपली आली. आणि जे नंतर पेरले ते थोडे पावसामुळं काही वल्ल्यात पडेल दाना, काही कोरड्यात येत, ते पण खूप नुकसान आहे शेतकऱ्याचं.
आणि कपाशीची अवस्था कशी सध्या, हेल्मेट अवस्थेत आहे का बाहेर आली का कशी?
हा, कपाशी टोकन आलं कपाशीवर, ते हेल्मेट अवस्थेत आहे पा. असे टिकल्या, दोन टिकल्यांवरून कपाशीचं ते फेकून राहिलं वरून टवकर.
काय पाऊस कमी असल्यामुळे त्याच्यात ताकद नसावी धान्य, त्याच्यामुळे जात नसावं.
हो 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 हो. आणि परत पाऊस कमी आहेत आहे तिकून थोडंफार पाणी आलेलं आहे विहिरीला, तर लाईन पण टिकून नाही राहिली. त्याच्यामुळं ते शेतकरी म्हणजे असं एकदम दुग्ध अवस्थेत फसलेला आहे.
पप्पू, मला सांग, कपाशी किती एकर वर लावली आणि सध्या काय परिस्थिती आहे?
सर, मी कपाशी 3 एकरवर लावलेली आहे आतापर्यंत. आणि ज्या प्रकारे पहिला पाऊस पडला त्यामध्ये ओल खूप होती, पण ऊन तापल्यामुळं ओल ही हटून गेली आणि जी आता कपाशी आहे ती सध्या हेल्मेट अवस्थेत अटकलेली आहे. जे टोकन आहे त्याचं ते पावसाअभावी निघत नाहीये, त्या दाण्यात तेवढी ताकद नाहीये की ते निघून जाईल म्हणून. आणि ती आता माझ्या 3 एकरातली कपाशी आहे, जवळपास या ठिकाणी 80% ती अटकलेली आहे, ती उगत नाही आता.
आणि मी जे हे बियाणं घेतलेलं आहे 3 एकरात पेरण्यासाठी, हे पूर्णपणे बाहेरून शावकारकडून पैसे घेऊन घेतलेलं आहे. आणि ही आता जी पेरणी केली ही शावकारकडून घेऊन केलेली आहे. आणि आता जर कधी पाऊस नाही आहे तर हे पूर्णपणे अटकून गेलेलं बियाणं परत पेरणीसाठी काय करावं, यासाठी माझ्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याची त्यांनी या दुबार पेरणीची जे पाऊस आहे याची काहीतरी दखल घेऊन शासनानं शेतकऱ्याला काहीतरी मदत करावी.
पाटील, मला सांगा कोणकोणत्या पिकाची पेरणी केली, लागवड केली आणि सध्या पावसाची काय स्थिती आहे तुमच्याकडे?
कपाशी, सोयाबीन आणि मक्का यांची मुख्यत्वे पेरणी झाली आणि पाण्याची अवस्था अशी आहे की सगळे माल हेल्मेट घेऊन वर आलेले आहे. आणि हवामान अंदाजानुसार आम्ही पेरणी केली. त्यांनी सांगितलं होतं की बा 15 तारखेनंतर पेरणी करण्यास वातावरण अनुकूल राहील, तर पाणी यायचा पत्ताच नाही सांगायचं म्हणजे. आणि आम्ही हवामान अंदाजानुसार पेरणी केली. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी समजा कर्ज काढून हे करून पेरणी केली आणि आता ते हेल्मेट घेऊन वर आलं. आणि आमच्या जाफराबाद तालुक्यात आसपास कोणत्याही खेड्यात पाणी नसल्यामुळं शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. गव्हर्नमेंटनं याच्याकडे लक्ष देऊन काळजी करावी असं आमचं गव्हर्नमेंटकडं मागणी आहे.